महाराष्ट्राच्या राजकारणात काही प्रसंग असे घडतात जे फक्त घटना राहत नाहीत, ते इतिहास होतात आणि मग लोक त्या आठवणी जपत बसतात की एक दिवस पुन्हा असं काही घडेल का. आज असाच एक क्षण पुन्हा उजाडतोय. वीस वर्षांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे आणि raj thackeary शिवसेनेचे दोन वाघ एकाच व्यासपीठावर गर्जना करणार आहेत. काही कहाण्या असतात ना, त्या बोलून संपत नाहीत, त्या जगाव्या लागतात. तशाच महाराष्ट्राच्या मातीवर घडलेल्या दोन वाघांच्या या कहाणीला आज वीस वर्ष झालीत आणि ती कहाणी पुन्हा एकदा नवीन वळण घेते. ही गोष्ट आजची नाही. दोन हजारच्या सुरुवातीला जेव्हा balasaheb thackeray यांचा पुढचा वारस कोण असा प्रश्न प्रत्येक शिवसैनिकांच्या ओठांवर होता, तेव्हा दोनच नावं होती. एक शांत संयमी पडद्यामागून डावपेच आखणारे उद्धव ठाकरे आणि दुसरे म्हणजे थेट मैदानावर उतरून मराठी माणसाच्या हक्कांसाठी आक्रमक लढणारे, भाषणानं पेट आणणारे raj thackeary. लाखो शिवसैनिक म्हणायचे राजसाहेबच पुढचे तारणार. पण दोन हजार तीन मध्ये महाबळेश्वरच्या अधिवेशनात बाळासाहेबांनी उद्धव ठाकरेंना शिवसेनेचा कार्यकारी अध्यक्ष जाहीर केलं आणि इथूनच सुरू झाली वाघांच्या घरातल्या भूकंपाची कथा. राज यांच्यासोबत अनेक जुने शिवसैनिक ज्यांना वाटत होतं की राजच पुढे जाणार, ते हळूहळू बाजूला होत गेले. राज ठाकरेंचा रोख उरला, पण व्यासपीठ निघून गेलं. शिवसेनेत दबलेले, दाबलेले, टोचलेले raj thackeray शेवटी म्हणाले, माझा वाद विठ्ठलाशी नाही पण त्याच्या भोवती बसलेल्या बडव्यांशी आहे. आणि सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पाचला राज ठाकरेंनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला आणि मनसेची स्थापना केली आणि आपली वेगळी वाट निवडली. या वीस वर्षात महाराष्ट्रात किती पाणी वाहून गेलं. उद्धव ठाकरेंनी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत हातमिळवणी केली, शिवसेनेत फूट पडली, धनुष्यबाण आणि shivsena हे नाव शिंदे गटाकडे गेलं. राज ठाकरेंनी वेगवेगळे मुद्दे उचलून पुन्हा पुन्हा लोकांच्या मनात पेट आणायचा प्रयत्न केला. मराठी, परप्रांतीय, भोंगे, हिंदुत्व, प्रत्येक वेळी त्यांचा आवाज गगनात घुमला, पण राजकीय ताकद मात्र हवी तशी जमली नाही. दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीसोबत युती केली आणि या राज्याचे मुख्यमंत्री झाले. शिवसेनेला नवा रंग दिला, पण पुढे पक्षात फूट पडली. एकनाथ शिंदेंनी वेगळा गट स्थापन केला. shivsena नाव, धनुष्यबाण चिन्ह शिंदेकडे गेलं. उद्धव आणि राज आज दोघेही वेगवेगळ्या वाटेवर आहेत. मधल्या काळात एक प्रसंग घडला. उद्धव ठाकरेंची तब्येत बरी नव्हती. शस्त्रक्रियेनंतर हॉस्पिटलमधून घरी जाताना स्वतः raj thackeary यांनी गाडी चालवत उद्धव ठाकरेंना घरी पोहोचवलं. लोकांना वाटलं रक्ताचं नातं अजून आहे, पण राजकीय व्यासपीठावर मात्र ते दोघं पुन्हा कधीच दिसले नाहीत. ज्याच्यासाठी शिवसेनेचा जन्म झाला त्या मराठी माणसाच्या मुद्द्यावर दोघं भाऊ पुन्हा एकदा एकत्र आलेत.
उद्या पाच जुलैला मुंबईच्या वरळी डोमवर मराठी माणसाचा विजयी मेळावा होतो. दोन वाघ पुन्हा व्यासपीठावर, पुन्हा एकत्रित गर्जना होणार आहे. लोकांना प्रश्न पडलाय, हे फक्त हा एकच कार्यक्रम आहे की युतीचा पहिला अध्याय? उत्तर काही ठाम नाही, पण जो आवाज येईल तो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचेल एवढं मात्र नक्की. दोन हजारमध्ये दोघांची घोडदौड सुरू होती. लोक म्हणायचे राज म्हणजे बाळासाहेबांचा खरा वारस, पण बाळासाहेबांनी सांगितलं उद्धवच पुढे जाणार. हा निर्णय राज ठाकरेंना पचवता आला नाही. शिवसेनेच्या सभांमध्ये जेव्हा ते दोघं उभं राहत तेव्हा शिवसैनिक टाळ्यांनी सभागृह दणाणून टाकायचे, एकाच्या भाषणाला दुसऱ्याच्या संयमाला. पण शेवटी shivsena मोडली. कुटुंबातल्या दोन वाघांचे मार्ग वेगळे झाले. कधी कधी कौटुंबिक समारंभात दोघं दिसले, पण व्यासपीठावर नाही. उद्धव आजारी पडल्यावरती raj thackeary स्वतः गाडी चालवत त्यांना हॉस्पिटलमधून घरी पोचवायला गेले, पण त्याही भेटीत राजकारण नव्हतं. आज दोघे पुन्हा एकत्र येणार आहेत. shivsena आणि मनसेत युती होईल का? मराठी माणसाला पुन्हा त्याचा आवाज मिळेल का? हे सगळं भविष्यात ठरेल. पण एक गोष्ट मात्र खरी आहे, उद्या पाच जुलैला महाराष्ट्र पाहणार आहे दोन वाघांचा पुन्हा एकदा एकत्र गरजणारा आवाज. मित्रांनो, माणूस किती भांडला तरी रक्तातलं नातं, मातीशी निष्ठा आणि माणसासाठी असलेली आग हीच खरी ओळख ठरते. मराठी माणसासाठी पुन्हा एकदा हे दोघं एकत्र आलेत. आता बघूया त्यांच्या गर्जनेनं महाराष्ट्र कसा हादरतो ती. ही केवळ कहाणी नाही, ही महाराष्ट्राच्या इतिहासातल्या एका नव्या पर्वाची सुरुवात आहे. वीस वर्षांअगोदर जे अपूर्ण राहिलं होतं ते आता पूर्ण व्हायची वेळ आली आहे का? उद्धव आणि raj thackeray पुन्हा एकत्र येणार का, का फक्त आवाज देऊन पुन्हा आपापल्या वाटांनी जाणार? हे बघायला अजून काही दिवस का होईना थोडीशी वाट ही महाराष्ट्राला पाहावी लागणार आहे. पण शेवट एक नक्की आहे, उद्या पाच जुलैच्या वरळी डोमवरती जेव्हा उद्धव आणि raj thackeray एकत्र उभे राहतील आणि व्यासपीठावरून मराठी माणसासाठी गर्जना करतील तेव्हा या महाराष्ट्राच्या राजकारणाची हवा नक्कीच बदललेली असेल, एवढं मात्र खरं. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.